नमस्कार, मी कविता शंभू किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून खूप खूप अभिनंदन. बाहेर अशी पावसाची छान अशी रिमझिम चालू आहे आणि 2 दिवसापासून आषाढ महिना लागलेला आहे. तर मग आता सगळीकडे आपण लगबग चालू झालेली असेल आता की आषाढ तळायचा, आषाढ तळायचा. गावाकडे तर एका घरी आषाढ तळला की चौबाजूला मस्त छान असा गुळाच्या पुऱ्यांचा मस्त वास पसरवतो. तर आपण त्यातलीच आज एक आषाढ स्पेशल अशी रेसिपी बघतो आहेत. तर गुळाच्या कापण्या आज आपण बघतोय. तर माझा व्हिडिओ हा नवीन कुणी बघत असाल तर माझ्या व्हिडिओखाली घंटीचं बटन दाबायला नक्की विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर बघूया आपण गुळाच्या कापण्यांची रेसिपी. इथे मी एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यातलीच एक छोटी वाटी मी हा गूळ घेतलेला आहे. आता हा गूळ मी एका टीलच्या पातेल्यामध्ये ओतून घेते. आता याचा आपण गुळाचं पाणी करूयात. गरम करून घ्यायचा हा गूळ. त्यामध्ये एक ग्लास भरून मी पाणी घेतलेलं आहे आणि आता हे गरम करूयात. गॅसवरती मी ठेवलेलं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने असं थोडं हलवून घ्यायचं आणि सर्व गूळ हा यामध्ये विरघळून घ्यायचा. इथे आता पूर्ण गूळ विरघळलेला आहे. छान असा वितळून घ्यायचा आणि मी आता इथे गॅस बंद करते. आता हे वितळलेलं गुळाचं पाणी मी परातीमध्ये चाळणीच्या साहाय्याने गाळून घेते. परातीमध्ये का गाळते की लवकर थोडं थंड होण्यासाठी, कारण आपल्याला पीठ भिजवायचं आहे ना, त्यामुळे. तर मी चाळून घेते कारण गुळामध्ये थोडे खडे किंवा कचरा असतो त्यामुळे, आणि परातीमध्ये पटकन थंड होऊन जाईल. आता इथे पाणी थोडं थंड झालेलं आहे. आता हे पीठ मी या पाण्यामध्ये टाकून घेते. आणि मी इथे एक चमचा मोजून बडीशेप घेतलेली होती. तुम्ही ही दळून घेऊ शकता किंवा अशी पण टाकू शकता. आणि ह्या पिठामध्ये मी थोडं गरम तेल केलेलं आहे. 2 चमचे मोहन टाकायचं गरम तेलाचं. गरम तेल टाकल्यामुळे छान असे मस्त होता, खुसखुशीत होता. त्यामध्ये मी गरम तेल टाकलेलं आहे आता. आणि चवीपुरतं मीठ टाकूयात. थोडं चवीपुरतं मीठ आणि याचा असा छान मस्त गोळा करून घेऊयात. आता हे ओले गरम येतं, चमच्याने आधी करून घेते आणि मग हाताच्या साहाय्याने छान असा गोळा बनवून घ्यायचा त्याचा.
हा असा छान असा याचा जाडसर असा गोळा बनवून घ्यायचा. इथे हा माझा गोळा बनवून तयार आहे आता. आणि हा 5 मिनटं आपण असा रेस्टसाठी ठेवूयात आणि मग आपण याच्या गुळाच्या कापण्या बनवायला घेऊयात. गुळाच्या कापण्या ह्या पौष्टिक तर असतातच, त्या अजून पौष्टिक बनवण्यासाठी त्यावरती थोडे असे तीळ पसरून घ्यायचे आणि अशा हाताच्या साहाय्याने त्यावरती दाब द्यायचं आणि लाटण्याने पुन्हा लाटून घ्यायचं. असंच खालच्या पण बाजूला करायचं. छान लागतं असे मस्त तीळ. असे दोन्ही बाजूनी लाटून घ्यायचे. आणि आपण शंकरपाळ्याच्या साहाय्याने कापतो, तो साचा घ्यायचा, त्या साच्याच्या साहाय्याने ह्या कापण्या कापून घेणार आहोत आपण. इथे असा तुम्हाला जसा त्याचा शेप आवडेल त्या शेपप्रमाणे तुम्ही आकार देऊ शकता. छोट्या छोट्या अशा मस्त कापून घ्यायच्या. आणि तेल तापल्यावरती हे तेलामध्ये आपण तळून घेऊयात. आहेत. आता इथे मी असे थोडं थोडं सोडून घेते. काळजी घ्यायची सोडताना, तेल अंगावरती उडण्याची शक्यता असते. ते छान असे ब्राऊन मस्त तळून घ्यायच्या त्या. त्या एका साईडला जरी पडला तरी त्या तळल्यानंतर आपोआप मस्त अशा एक साईडला होऊन जातं वेगवेगळ्या. त्या तळेपर्यंत मी इथे लगेच दुसरी पोळी लाटते. हे अशा छान अशा ब्राऊन होईपर्यंत मस्त तळून घ्यायच्या, जास्त जाळायच्या पण नाही. थोडा गॅस मी इथे कमी करते आणि याप्रमाणे मी आता इथे सर्व तळून घेणार आहे. दिसता पण खूप छान. तेल सर्व त्यात काढून घ्यायचं आणि इथे मी लगेच दुसरी करायला पण घेतलेली आहे. इथे आता माझं लास्ट राहिलेलं होतं ते मी पूर्ण इथे तळून घेते. आता हळूहळू टाकते, तुम्ही पण तळताना काळजी घ्या. इथे आता माझे पूर्ण तळून झालेले आहेत कापण्या, हे मी काढून घेते आता. हे बघू शकता किती छान झालेले आहेत, कलर पण खूप छान आलेला आहे. तेल छान असं हे करून घ्यायचं, निथळून घ्यायचं.
गॅस मी बंद करते. आता इथे पूर्ण तळून झालेले आहेत कापणे, बघू शकता खूप छान झालेले आहेत आणि कलर पण खूप छान आलेला आहे. आणि मग आता तुम्ही पण करून बघा आणि तुमच्या कशा झालेल्या आहेत त्या मला कमेंट करून नक्की कळवा. आणि माझा हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला ते पण कमेंट करून कळवा. तर मग तुम्ही वेळात वेळ काढून माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून खूप खूप अभिनंदन. तर मग भेटूया अशाच पुढील नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, आनंदात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा. आणि शंभू किचन या व्हिडिओखाली घंटीचं बटन दाबायला नक्की विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.